या संदर्भातले अपडेट घेण्यासाठी थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आणि दुसरीकडे स्वाती लोखंडे असणार आहेत आपल्यासोबत. सुरुवातीला जाऊयात अजित मांढरे यांच्याकडे. अजित, आता त्यांच्या कुटुंबियांनी म्हटलंय की आधी पोस्टमार्टमचा रिपोर्ट दाखवा, चित्रीकरण दाखवा, मगच बॉडी ताब्यात घेऊ असं त्यांचं म्हणणं आहे. काय अधिक माहिती?
बरोबर आहे, जसं आपल्याला माहिती आहे की जे नातेवाईक आहेत ते कालपासूनच संतापलेले आहेत, कारण का हिरेन मनसुख यांनी 2 मार्चला एक पत्र दिलं होतं की त्यांचा शारीरिक आणि मानसिक छळ केला जातोय. त्यानंतर देखील त्यांच्या पत्राची दखल घेतली गेली नाही, त्यांना सुरक्षा व्यवस्था देण्यात आली नव्हती आणि त्या सगळ्या गोष्टींमुळे त्यांचा पुढे मृत्यू झालेला आहे असं त्यांच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. सुरुवातीपासून जेव्हा त्यांचा मृतदेह सापडला तेव्हा प्राथमिक अंदाज पोलिसांनी हा वर्तवला होता की हा एक आत्महत्येचा प्रकार असू शकतो. याच गोष्टीवरून नातेवाईक देखील काल संतापले होते. त्यांचं म्हणणं आहे की हिरेन मनसुख यांची आर्थिक बाजू खूप भक्कम होती, त्याच पद्धतीने ते उत्तम स्विमर होते, त्यामुळे ते अशा पद्धतीने आत्महत्या करू शकत नाही. यामागे नक्कीच कोणता तरी हत्येचा कट आहे, पोलिसांनी त्यांना शोधून काढावं, या सगळ्या गोष्टी त्यांनी मांडल्या होत्या. आणि साधारणपणे रात्री 8 ते 10:30 असा 2 ते 2.5 तास त्यांचा शवविच्छेदन सुरू होतं, त्याचं संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात आलं होतं. पण अजूनही त्या शवविच्छेदन अहवालामध्ये नेमकं काय आलेलं आहे समोर, त्यांचा मृत्यू कशामुळे झालेला आहे, या गोष्टी अजूनही सांगण्यात आलेल्या नाही आहेत. थोड्याच वेळापूर्वी मी दाखवतो, ही हिरेन मनसुख यांची इमारत आहे आणि त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते त्यांच्या परिवाराशी चर्चा करत होते. DCP Avinash Ambure जे आहेत ते जवळपास 2 तास झाले त्यांच्या परिवाराशी चर्चा करतायत. जो हिरेन मनसुख यांचा जो मृतदेह जो आहे तो नेण्यासाठी त्यांना विनंती केली असता जे त्यांचे मोठे बंधू आहेत विनोद मनसुख आणि त्यांची पत्नी, या दोघांनीही हा जो मृतदेह आहे तो घेण्यास नकार दिलेला आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे जोपर्यंत हिरेन यांचा मृत्यू का झालेला आहे त्याचं कारण आम्हाला स्पष्ट होत नाही, पोस्टमॉर्टम आम्ही पूर्णपणे बघत नाही, पोस्टमॉर्टमचा अहवाल आम्हाला पण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही परिस्थितीत हा मृतदेह जो आहे तो ताब्यात घेणार नाही, असं मत जे आहे जे हिरेन मनसुख यांचे जे परिवारातील लोक आहेत त्यांनी पोलिसांना सांगितलेलं आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये आता एक वेगळं त्या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. असं असताना आता नेमकं पोलीस त्यांना कशा पद्धतीने समजावतील आणि काय नेमकं त्यांची चर्चा होईल हे देखील महत्त्वाचं आहे. अजूनही DCP Avinash Ambure जे आहेत ते या इमारतीमध्ये हिरेन मनसुख यांचं जे घर आहे त्या घरामध्ये जाऊन त्यांच्या परिवाराशी त्या ठिकाणी बोलत आहेत.
बरं.
महिला अधिकारी देखील आहेत, गीता पाडवी नावाच्या महिला ACP अधिकारी ज्या आहेत त्या ACP अधिकारी देखील त्यांच्या परिवाराशी समजूत काढत आहेत. पण जोपर्यंत आम्हाला पोस्टमॉर्टमचा अहवाल मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा मृतदेह ताब्यात घेणार नाही असं स्पष्ट भूमिका हिरेन मनसुख यांच्या परिवाराने घेतली आहे.
बिलकुल, थोडंसं थांबवते अजित, मात्र याच प्रकरणामध्ये जी काही आणखी माहिती समोर येते त्यानुसार दहशतवाद विरोधी पथक जे म्हणजे ATS हे घटनास्थळी पोहोचलेले आहे, जिथे हिरेन मनसुख यांचा मृतदेह सापडला होता त्या मुंब्रा खाडीवरती तपासणी केली जाते. राज्य सरकारनं Carmichael Roadवरती सापडलेल्या ज्या बेवारस गाडी होती त्याचा तपास ATS कडे सोपवल्यानंतर ATSनं आता त्या चौकशीला सुरुवात केली आणि आता मनसुख हिरेन यांचा मृतदेह ज्या मुंब्रा खाडीच्या ठिकाणी सापडलेला होता तिथे देखील ATSचं पथक पोहोचलेलं आहे आणि तिथे सुद्धा आता तपासणी चौकशी केली जाते. याच संदर्भातले अपडेट घेऊयात. स्वाती लोखंडे आपल्या सोबत आहेत. स्वाती, तिकडचे काय अपडेट्स?
खरं तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की राज्य सरकारने याचा तपास जो आहे तो ATSला सोपवला. ATSनं लगेचच चौकशीचं जे सत्र आहे ते सुरू केलं आणि त्यानंतर जिथे हिरेन मनसुख यांचा मृतदेह सापडला होता ज्या परिस्थितीमध्ये तिथे हे पथक पोहोचलं आणि स्थानिक पोलिसांच्या सहाय्यानं एकूणच हे प्रकरण उलगडण्याचा प्रयत्न केला जातो. कारण हे सगळे जे काही धागेदोरे आहेत किंवा या सगळ्या प्रकरणाचा जो तपास आहे तो आतापर्यंत ठाणे पोलिसांनी सांभाळला होता. कारण या संदर्भातली हिरेन यांच्या मिसिंगची कंप्लेंट किंवा मिसिंगची तक्रार पण या कुटुंबानं दाखल केली होती आणि त्यानंतर त्यांचा हा मृतदेह सापडला. बरं, त्यांचा मृत्यू होणं हा नैसर्गिकरित्या झालेला नाही असं बघायला मिळतं. कारण जो आरोप त्यांच्या परिवाराकडनं केला जाते की ते चांगले एक स्विमर होते, ते पट्टीचे पोहणारे होते, अशा परिस्थितीमध्ये पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू होईल असं वाटत नाही. त्यामुळे कुठे ना कुठेतरी संशयाची सुई फिरते आहे या मृत्यूमागे. आणि त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट जर आपण बघितली की एका वेळेला म्हणजे मनसुख यांचा मृत्यू होणं आणि त्याबरोबर त्या संदर्भातली तक्रार इकडे दाखल तर झालीच आहे, पण त्यांची गाडी Carmichael Roadवर आणि तीही gelatin च्या कांड्यासह सापडणं हा जो सगळा काही संबंध आहे हा संबंध उलगडण्याचा जो प्रयत्न आहे तो ATS करणार आहे. आणि राज्य सरकारचं मत आहे की NIA देण्यापेक्षा आमच्या पथकावर, आमच्या पोलिसांवर पूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळे येत्या काही तासांमध्ये किंवा येत्या 1-2 दिवसांमध्ये याचा अधिक खुलासे येऊ शकतील. कारण आपल्याला माहिती आहे की या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत, जसं नेमकं गाडी चोरी होणं, बरं ही गाडी त्यांच्या मालकीची असणं नसणं, त्याचबरोबर मनसुख यांनी तिथपर्यंत पोहोचणं, नेमके काय संबंध आहेत याच्या मागे नेमकं, आणि जे पत्र सापडलं होतं त्यामुळे याचा नेमका धागादोरा कुठपर्यंत जातो या सगळ्याचा जो तपास आहे तो ATS करणार आहे. आणि या तपासाला सुरुवात झालेली आहे. ते तिथे पोहोचले आणि स्थानिक पोलिसांकडनं ATSने माहिती घेतलेली आहे. आता बघूया किती वेळात आपल्याला माहिती मिळते. पण ज्या पद्धतीनं आता हिरेन मनसुख यांचा पोस्टमॉर्टम झालेला आहे त्यामुळे ऑटोप्सी रिपोर्ट जो आहे तो कोणत्याही क्षणी कदाचित समजू शकतो. जसं आता कुटुंबानं मागणी केलेली आहे की जोपर्यंत ऑटोप्सी रिपोर्ट आणि त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग आम्हाला दाखवत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही.
बरोबर,
त्यामुळे याबाबतचे अनेक लवकरात लवकर डिटेल्स आपल्याला समजू शकतील अशी आशा करायला हरकत नाही आहे.
बिलकुल. स्वाती आणि अजित दोघांनाही धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट आपण घेत राहूच, मात्र यासोबतच एक छोटासा ब्रेक आपण इथे घेणार आहोत. आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात ब्रेक नंतर.